आमच्या दादा केलं मार्केट मोलांचं कव्हरक्शन कधी झालं आणि आपण रस्ते करताना काय करतो सर ड्रेनेज लाईजची पाईप लाईजची अधिकारी मावूज उबा जाले दशेत कच्चे मावूज साहेब तुम्ही सर्वच होतामत टीम मागवलंय हे आमचं काम आहे गणेश आणि तुमचं नाव पुरा देना काय अरे करण कधी सत्ते 10

दुसरे वेळी बाय लालू साहेब भेटतो आपले विजिट झाले सगळी कर्तव्ये कामाचं संभाला पण माझी टेन्शन होती तर कर्मदारी केल्यावर तुम्ही तुमचे विजिट झाले तुम्हाला काय काय कामात केल्यावर प्रेमा टेंशन ना मॅडम कर्तव्य बॅल

केदार <णिया> जी माहे सर मदत काढत होतं आम्हाला म्हणजे गांधी असा नसतो तुमची प्रक्रिया पूर्ण नाही झाली पाहिजे होती जोपर्यंत माझं पत्र तयार नाही झालं तयार होतो तुमची प्रक्रिया तुम्ही सगळेच मागे सांभाळून भेटला एवढा एवढा अंतरच

आणि नेजे मला तुमचा